बघा, एक टाइम होता मी माझे केस आहेत ना अगदी खांद्यापर्यंत कट केले होते. मग हळूहळू मी माझे केस वाढवायचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये हे जे मी तेल बनवते ना त्याचा खरंच खूप मोठा वाटा आहे असं मी म्हणेन. हे तेल असं नाहीये की मी एकदा लावलं आणि माझे केस वाढले, लॉंग टर्ममध्ये वाढलेले आहेत. मागच्या दीड दोन वर्षामध्ये मी हे तेल वापरायला चालू केलेलं आहे आणि आता मी प्राऊडली सांगू शकते की माझे केस खांद्यापासून अगदी कमरेच्या खालीपर्यंत वाढलेले आहेत. मग ते झालं कसं शक्य, तर ते तेल कसं बनवायचं ना त्याचीच आज रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप इझी आहे आणि तेवढंच इफेक्टिव्ह सुद्धा आहे. सगळ्या वस्तू तुम्हाला अगदी आरामात तुमच्या आजूबाजूलाच भेटणार आहे, फक्त तुम्ही त्याचं महत्त्व कधी जाणूनच घेतलं नाही. एक छान असं फ्रेश कोरफडीचं पान, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि लिंबाची पानं कुठे पण तुमच्या घराच्या आजूबाजूला सुद्धा भेटून जातील. मेथी आणि कलोंजी या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा असतात. मेथीच्या बिया वगैरे ज्या की तुम्हाला तुमच्या हेअर ग्रोथला खूप जास्त ट्रिगर करणार आहेत. आता हे कढीपत्ता, लिंबाची पानं आणि कोरफडीचं पान कट करून छान वॉश करून मी घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. या सगळ्या गोष्टी फक्त हेअर ग्रोथच नाही, अँटी फंगल प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर अँटी डॅन्ड्रफ प्रॉपर्टी आहे. कढीपत्ता वगैरे तुमच्या केसांना नॅचरली ब्लॅक करायला मदत करतो. अलोव्हेरा केसांना डीप हायड्रेट करते, त्याचबरोबर तुमच्या केसांना कोंडा होण्यापासून सुद्धा वाचवते. तुम्ही याच्यामध्ये जास्वंदाची फुलं, पानं सुद्धा टाकू शकता, कारण की ते सुद्धा तुमच्या केसांना नॅचरली सिल्की, सॉफ्ट, शायनी बनवायला मदत करते. सगळ्या गोष्टी तुम्हाला मिक्सरमधून अशा दडदड्या थोड्याशा कुटून घ्यायच्या आहेत, पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे, त्या कंडिशनमध्ये कुटून घ्यायचे आहेत फक्त. त्याच्यानंतर आता तेल मी फक्त माझं एक आठ दिवसाचं बनवत आहे, त्याच्यामुळे मी दोन दोन चमचे तेल घेतलेलं आहे. दोन चमचे खोबरेल तेल घेतलेलं आहे, एक चमचा कॅस्टर ऑइल म्हणजे की एरंडीचं तेल आणि अर्धाच चमचा ऑलिव्ह ऑइल घेतलेला आहे. मी कधी पण तेल बनवताना ना एकच तेल वापरत नाही. तुम्ही तुमच्या केसांना नॉर्मली जे पण ऑइल वापरता ना, कोणी आल्मंड ऑइल म्हणजेच की बदाम तेल वापरतं, कोणी आवळ्याचं तेल वापरतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही हे गोष्टी ॲड करून बनवू शकता. बघा, अगदी गॅस आहे ना तुमचा लो फ्लेमवरती म्हणजे कमी गॅसवरती तुम्हाला दहा मिनिट छान असं हलवत हलवत तुम्हाला हे तेल शिजू द्यायचं आहे, बनवू द्यायचं आहे. आणि थोडंसं असं काळपट काळपट दिसायला लागलं की तुम्हाला गॅस बंद करायचा आहे. आता तुम्हाला वाटेल याच्यातलं तेल तर सगळं गायब झालं, असं नाही. ते तेल आहे ना ते आपलं जे सगळा जो मेथी परत अजून कढीपत्ता वगैरे त्याच्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे आणि त्या मेथी, कढीपत्ता, लिंबाची पानं त्याचं सगळे न्यूट्रिशन्स आपल्या तेलामध्ये उतरलेले आहेत. आणि तुम्ही तेलाचं टेक्स्चर बघू शकता, त्याचबरोबर कलर बघू शकता. अगदी मार्केटमधल्या एखाद्या हेअर ग्रोथ ऑइलला सुद्धा फिकं पाडेल ना असं हे तेल आहे. तुम्ही एक महिन्याचं सुद्धा बनवून ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. एक एक महिन्याला बनवलं तरी कंटिन्यू तुम्हाला आठवड्यातून दोन वेळा वापरायचं आहे. हे तेल आहे ना तुमच्या केसांना एवढं छान हेअर ग्रोथ देतं ना की म्हणजे तुम्ही बनवूनच ठेवा आणि दोन तीनच महिने वापरून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुम्हाला तुमच्या केसांमध्ये छोटे छोटे बेबी हेअर आलेले दिसतील आणि तुमचे केस आहेत ना नॉर्मली गळत वगैरे असतील ना तर ते सुद्धा कमी व्हायला लागेल आणि छान असं तुमच्या केसांना हे डीप नरिश करणार आहे, तुमच्या केसांमधला ड्रायनेस दूर करणार आहे. कारण की हे तेल आहे ना आपण रात्रभर डोक्यावरती लावून ठेवणार आहे. आता मी तुम्हाला माझी तेल लावण्याच्या काही टिप्स सांगते. मी ना तेल आंघोळीच्या अगोदर एक तास वगैरे कधीच लावत, मी एक दिवस अगोदरच ठरवते की आता उद्या मला हेअर वॉश करायचं आहे आणि अगोदरच्या रात्री छान असं दहा ते पंधरा मिनिट मी केसांना तेल लावते, माथ्यावरती छान मसाज करते आणि लेंथला सुद्धा व्यवस्थित तेल लावते. त्याचबरोबर मी उलटे म्हणजे खाली उलटं डोकं करून सुद्धा मसाज करते. त्याने काय होतं, ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि तुमचे केस आहेत ना hairgrowth व्हायला मदत होते. मसाज याच्यासाठी करायची की तुमच्या केसांच्या मुळांशी ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि जे पण आपण प्रोडक्ट म्हणजे हेअर सिरम असेल, हेअर ऑइल असेल ते लावतो, ते व्यवस्थित तुमच्या केसांच्या मुळाशी डिपॉझिट होतं. आता हे सगळं झाल्यानंतर आता हेअर वॉश करायचे आहेत आपल्याला नेक्स्ट डेला. त्याच्यानंतर आता हेअर वॉशसाठी जो शॅम्पू वापरताना तो डिरेक्टली केसांवरती कधीच लावायचा नाही. तो पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे तुम्ही मग्ग्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यात शॅम्पू टाका आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने केस धुवा. डिरेक्टली शॅम्पू लावला तर तो केसांमधला आपल्या नॅचरल ऑइल म्हणजे लावलेला ऑइल सोबतच नॅचरल ऑइल सुद्धा घालून काढून टाक, कारण की आजकाल शॅम्पूमध्ये सुद्धा डिटर्जंट वगैरे जे की अशा केमिकलवाल्या गोष्टी वापरलेल्या असतात. असं हे hair growth oil तुम्ही घरीच बनवा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. आणि काही पण अडलं तर मला कमेंट करून विचारा, मी नक्कीच तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर देईल. भेटूयात मग अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.